गणपत दादा जेवढं मोठं वाचाय पाठवले. नमस्कार, झालं का जेवण गणपत दादा? साज धरा मनाचा गाभारा तृप्त असेल तर बुद्धीच्या अंतरंगातून उमटणारा प्रत्येक विचार हा दुसऱ्याच्या हिताची भल्याची प्रार्थनाच करणारा असतो. काही काही सकारात्मक अशीही करावीत की. खूप छान गणपत दादा आणि धन्यवाद बरं का, तुम्ही खूप छान पाठवतात. कसं काय टायपिंग करतात की एवढी पटपट. अशीही करावीत की ज्याचा साक्षीदार देव, देवाशिवाय दुसरा कोणीच नसावा. जंगलात नाही ग, आपल्या बाहेर बसले गणपत दादा, अंगणामध्ये. मध्ये रेंज येत नाही ना. संदीप दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. भागवत हजारे, झालं का जेवण संदीप दादा तुमचं, भागवत दादा तुमचं आणि गणपत दादा तुमचं पण? कसं काय आलतात तुम्ही इकडं?
मोकळ्या वेळात नोटपॅडवर सेव्ह करून ठेवतो. असं का? बरं बरं. आणि लगेच असं म्हणतात की लगेच टाईप करून येते ना बोलून. पण खूप छान सपोर्ट करतात बरं का. जेवण झालं का? नाही झालं माझं जेवण, करायचं आहे आता. तुमचं झालं का जेवण? महेंद्र दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवरती. सम्राज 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 दादा, तुमचं पण स्वागत आहे. जय महाराष्ट्र. आणि प्रल्हाद दादा <laughs> thank you, आता पण लाईव्हला आलात तुम्ही सपोर्ट करायलात. जय श्री स्वामी समर्थ. महेंदर दादा नमस्कार नमस्कार. नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. जयश्री ताई नमस्कार, कशा आहात जयश्री ताई? झाला का स्वयंपाक? सम्राज दादा, मी ना अंबाजोगाईहून आहे. सम्राज दादा, तुम्ही कुठून आहात? हर हर महादेव. प्रल्हाद दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. झालं का जेवण तुमचं प्रल्हाद दादा? गावंडे दादा, स्वागत आहे तुमचं. रामकृष्ण हरित दादा तुम्हाला पण. आणि गावंडे दादा, तुम्ही कमेंट नाही केली मला. मी सगळे चेक केलं बरं का तुमचं चॅनल बघण्यासाठी, नाही केली तुम्ही कमेंट. आता एखाद्या आता आता जे व्हिडिओ सोडलाय का त्याच्या खाली कमेंट करा, नंतर मी तुमच्या चॅनलवर जाते. जेवण झालं का गाडवे दादा तुमचं? सम्राज दादा, तुम्ही राहुरीचे आहेत का अहमदनगर? बरं बरं, धन्यवाद सम्राज दादा सपोर्ट करायलात. संभाजी दादा नमस्कार. आदित्य दादा नमस्कार. सम्राज दादा, तुमचं पण चॅनल आहे का? बरं बरं, तुमचं जर असेल आणि सब करायचं असेल तर शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करा, मी रिटर्न करते तुम्हाला. आणि तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला पण करा. आदित्य दादा, नाही झालं जेवण, करायचं आहे आता, स्वयंपाक झाला आहे. नमस्कार किशन दादा, कसे आहात? मी बघितला तुमचा किशन दादा व्हिडिओ आत्ताच थोड्या वेळाखाली. सम्राट दादा स्वागत.
The talent फुल दादा, तुमचं नाव माहीत नाही मला, पण जे शिवराय, जे शंभूराजे. हां, करा दादा, कमेंट करा, मी करते नंतर रिटर्न. संतोष भैया, झालं का जेवण? आणि नमस्कार. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. 4 नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. बरं बरं सम्राट भैया, केलं का? तर मी रिटर्न करते तुम्हाला. आदिनाथ दादा, स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी अंबाजोगाईहून आहे. आम्ही अंगणात बसलात आदिनाथ दादा, अंगणात. आपल्या खेड्यातलं वातावरण माहिती ना सगळ्यांना. अंगणामध्ये देखील झाडं हे ते असतात आपल्या खेड्यामध्ये, तर खेड्यातून आहे मी. गाडवे दादा, अहमदनगर जिल्ह्यात. <laughs> गाडवे दादा, मला माहिती तुम्ही अहमदनगर जिल्ह्यात आहेत म्हणून. अहमदनगर जिल्ह्यात कर्जत तालुका, कर्जत तालुक्यात माझं श्री क्षेत्र मादळी माझं गाव. यूट्यूबवर संत मुक्ताबाई रूपी बहीण मला लाभली, यशोदाताई तिचे नाव. हो दादा, thank you comment पाठवल्याबद्दल. आदित्य दादा, ओळखले. कशा आहात? झालं का जेवण तुमचं? विबे, अनकवन विबे दादा, तुमचं नाव मला माहीत नाही. मी अंबाजोगाईहून आहे. हाय सम, नमस्कार ताई, कुठून आहात? अंबाजोगाईहून आहे दादा मी. रॉयल शेतकरी 6 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का? नाही झालं दादा, तुमचं झालं का जेवण? संभाजी दादा नमस्कार. संभाजी दादा, जेवण झालं का तुमचं? किशन दादा, नाही झालं माझं जेवण. आदित्य दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. किशन दादा. प्रल्हाद दादा, अंधारात नाही, मध्ये रेंज येत नाही ना, त्याच्यामुळे अंगणात बसलेली आहे. संतोष दादाचं जेवण झालं. संतोष दादा, लवकर जेवण करतात तुम्ही. संतोष दादा, माझं नाही झालं जेवण, करायचं आता. हो ताई, माहीत आहे. हो ना. <laughs> अनुसया हजारे ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती.
अनंत शिंदे, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी शेतकरी आहे. गणपत दादा, 10 एप्रिल ते 15 एप्रिलपर्यंत ऑनलाईन काम बंद आहे तहसीलचे, त्यामुळे आलो होतो. बर बर बर. भाऊसाहेब दादा नमस्कार. जेवण करायलात का? करा करा, दमाने करा. अनुसयाताई नमस्कार. अनंत दादा नमस्कार. प्रल्हाद दादा नमस्कार. गणपत दादा सगळ्यांनाच नमस्कार करायलेत. अनुसयाताई सगळ्यांनाच नमस्कार म्हणायल्यात. संतोष दादा नमस्कार. संभाजी दादा नमस्कार. जय महाराष्ट्र न्यूज. आप्पा पवार स्वागत आहे. रॉयल शेतकरी गणपत दादा नमस्कार. अनुसया ताई, झालं का तुमचं जेवण? का काय? अनुताई, कमेंट टाक बरं का, दिसच नाही मला. फक्त रॉयल शेतकरी, गणपत दादा नमस्कार एवढीच कमेंट दिसायली आहे. पुढच्या कमेंट दिसेना. कमेंट टाक बरं एकदा.